आई पहाटेच उठून बसली. घरात अजून अंधार दाटलेला होता. चूल पेटवताना हात थरथरले. मुलगा अजून गाढ झोपेत होता. तिने त्याचे कपाळ बघितले. ताप नाही याची खात्री केली. देवाचं नाव ओठावर आलं. आईने सुटकेचा श्वास घेतला. पाण्याचा घागर उचलताना कंबर थोडी वाकली, तरीही तिने आवाज केला नाही, कारण मुलाची झोप मोडू नये. तिचं संपूर्ण जग तोच होता. उरलेलं आयुष्य सावलीसारखं. वडील गेले तेव्हा वादळ आल्यासारखे झाले. घर अचानक रिकामं झालं. आई एका रात्रीत मोठी झाली. हसणं तिने बाजूला ठेवलं. डोळ्यात पाणी साठलं. मुलासाठी अश्रू लपवले. शेजाऱ्यांनी सल्ले दिले, पण आधार कोणी दिला नाही. आईने स्वतःशीच लढा दिला. मुलाला कधी कळू दिलं नाही. भाकरीचा शेवटचा तुकडा तिने त्याच्याच हातात ठेवला. स्वतः पाणी पिऊन झोपली. रात्री छप्पर गळायचं. आई भिंतीला टेकून बसायची. मुलगा कुशीत झोपलेला. पावसाचा आवाज भयानक. आईचं हृदय अधिक जोरात धडकत असायचं. पण आई नीट इस्त्री करायची. लोक हसले तरी चालेल, मुलगा कमी पडू नये. पहिलं बक्षीस तो जिंकला. आईचा ऊर अभिमानाने भरला. तिने देवळात नारळ ठेवला. डोळ्यात आनंदाचं पाणी. मुलगा मोठा होत गेला. आई मात्र थकत गेली. तिचे हात अधिक खरबरीत, चेहऱ्यावर सुरकुत्या वाढल्या. तरी तिचं प्रेम कमी झालं नाही. मुलगा दुसऱ्या गावात कॉलेजला गेला. घर पुन्हा शांत झाला. आई रोज वाट पाहायची की तो येईल. हा विचार तिला जिवंत ठेवे. फोन आला की ती हसे. आवाज ऐकून डोळे मिठे. ती विचारायची, जेवण झालं? तो म्हणायचा, हो आई. खोटं तिला लगेचच कळत असे, पण ती प्रश्न वाढवू नये म्हणून काहीच बोलायची नाही. रात्री उशी ओलसर व्हायची. ती गप्प अंधारात रडायची. देवाला एकच मागणं मागायची, माझ्या मुलाला त्रास नको. एक दिवस तो दमलेला आईने आवाजात ओळखलं. तिने झोप न करता रात्रभर त्याच्यासाठी विचार केला. आईचं काळीज ओरडलं. तिला काहीतरी तुटतं असं जाणवलं. सकाळी ती निघायचं ठरवली. मुलाला भेटायचं ठरवलं. तिच्या पिशवीत काही नव्हतं, फक्त काळजी आणि प्रेम. रेल्वेच्या गर्दीत ती हरवली, पण ध्येय मात्र स्पष्ट होतं. मुलगा दिसताच ती थांबली. त्याचा चेहरा ओळखला. तो थकलेला, हरलेला. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती काहीच बोलली नाही, फक्त त्याला घट्ट धरलं. त्या मिठीत आयुष्य सामावलं. आईच्या कुशीत मुलगा अजून रडत होता. हात घट्ट धरून तिने श्वास घेतला. ती म्हणाली, काही काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल, मी तुझ्या सोबत आहे. त्याच्या डोळ्यातून अश्रू न थांबले. तिने हळूच त्याला मिठीत घेतले. मुलगा थकल्यासारखा ओठ धरून झोपला. आई त्याच्या केसातून हात फिरवत होती. ती म्हणाली, तुला काहीच त्रास होणार नाही.
त्याचं हृदय शांत होत गेलं हळूहळू. रात्री पावसाचा आवाज घरभर घुमला. ती त्याला सांगत राहिली हळूहळू, भूतकाळातील ओझं आता हलकं झालं. त्याने पहिल्यांदा मनातून श्वास घेतला. आईचे डोळे लाल आणि ओले झाले. ती म्हणाली, तू एकटा नव्हताच कधीच. तो गप्प राहिला, फक्त मिठीत घट्ट. संध्याकाळी ढग हलके हलके सरले. आईने जेवण तयार केले. शांतपणे तो त्याच्याकडे पाहत राहिला. आई म्हणाली, कालची रात्र विसर. मुलगा हळूहळू हसला, डोळे भरून. ती हसली, पण चेहऱ्यावर थकवा होता. त्याने विचार केला, आता सुरुवात नवी. आईने त्याच्यासाठी कपडे साफ केले. त्याला विचारलं, आज कॉलेज आहे का? तो हसला, सांगितलं, सगळं ठीक. आईने त्याच्यावर नजर ठेवली, सावध. त्याचं बालपण परत येत चाललं. दिवस सरत गेले हळूहळू. शाळा झाली, सकाळ झाली. लवकर उठून तयार करीत मुलगा उठला. त्याचं बालपण परत येत चाललं. दिवस हळूहळू सरत गेले. कॉलेज चालू झाले. आई सकाळी लवकर उठून तयारी करीत मुलगा पण उठला. त्याच्याकडे हसून पाहिलं. तो म्हणाला, मी आज नवीन सुरुवात करणार आहे. आईचं हृदय भरून आलं. ते दोघेही हसले. शेवटी दोघे हात धरून बाहेर निघाले. रस्त्यावर त्याला हवा जाणवली, मुक्तीची. आईने त्याला सांगितलं, नेहमी असं जग. त्याने डोळे मिटले आणि श्वास घेतला. त्याच्या मनात एक नवीन आशा फुलू लागली. आईच्या पाठीशी उभा राहून तो मोठा झाला. घर परतले तेव्हा सूर्योदय सुरू झाला. आईने झाडांची फुले उचलली, खुशीत हसली. तो बाहेर बघत होता, स्वप्न पाहत होता. रात्री आलेल्या वादळाची आठवण शांत झाली. आईच्या कुशीत त्याने पहिल्यांदा खऱ्या सुखाचा अनुभव घेतला. ती म्हणाली, आता तू कोणत्याही भीतीशिवाय पुढे जा. आणि तिने हात दिला. संध्याकाळी दोघे बागेत बसले. हसत हसत मुलगा आईकडे पाहत होता. प्रेम जाणवत होतं. आई त्याच्या कानात काही शब्द हळू सांगत होती. तो लक्ष देत ऐकत होता. डोळे ओले झाले. त्या क्षणी त्याने जाणलं, खरी ताकद आई. मुलगा हळूहळू मोठा होतो, पण आईचं प्रेम कधीच कमी नाही झालं, कायम टिकलं. रात्री त्याने आईकडे पाहत विचारलं. थोडं ती हसली आणि त्याचं डोकं हळू ढकललं. त्याने मनात ठरवलं, जीवनात मजबूत राहणार. आईने त्याच्या पाठीवर हात ठेवला घट्ट, त्याला मिठीत धरलं आणि आपली भीती सोडली. संध्याकाळी सूर्यास्त बघून दोघे हसले एकत्र. त्याने आईला हसत पाहिलं, मन भरून आलं. ती म्हणाली, मी आहे, तू काही विचार करू नको. तो हसला, डोळे बंद करून शांत झाला. आईचं प्रेम त्याच्यासाठी जगातलं मोठं ठरलं. त्याने निर्णय घेतला, जीवनात आईसारखा बनणार. दोघेही गप्प दारात बसले. हवेत फुलाचा सुगंध, प्रेमाची ऊब अनुभवली. आई म्हणाली, हे जीवन तुला समजावून सांगितलं. तो मनातून हसला, आता भीती नाही. शेवटी दोघे घरात परतले शांतपणे. आईने दीप लावला, घर उजळलं प्रेमाने. मुलगा कोपऱ्यात बसला, डोळे मिटले सुखात. आई हात घट्ट धरून म्हणाली, तू कधीच नाही हरणार. तो हसला, हृदय शांत आणि भरलेलं प्रेमाने. रात्री त्याने आईला पाहत मनात ठरवलं, तिच्या प्रेमाशिवाय जीवन अर्थही नाही.
आईच्या कुशीत त्याने श्वास घेतला, गाढ झोपला. तेव्हा त्याने स्वतःला सुरक्षित जाणवलं. सकाळ झाली, सूर्य उगवला, नवीन दिवस. आईने त्याच्यासाठी नाश्ता केला. हसत तो तिच्याकडे पाहत विचार करीत राहिला. जीवनात खरी ताकद आईचं प्रेम, हे त्याच्या मनात कायम राहिलं. सोबत टिकली. रात्र झाली. दोघेही शांतपणे झोपले. आईच्या कुशीत तो स्वप्नात गेला, सुखात. त्या रात्री घर प्रेमाने आणि शांतीने भरलं. मुलगा जाणला, आईशिवाय काहीही नाही. तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.